हॅलो स्टुडंट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, यापूर्वी आपण आपल्याला ज्या काही भाषा आणि गणिताच्या पेट्या उपलब्ध झाल्या होत्या त्यातील साहित्य कसं वापरायचं या संदर्भातील व्हिडिओ बघितलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारच्या निपूण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच मराठी माध्यमासाठी ज्या पेट्या उपलब्ध झालेल्या आहेत या पेटीतील साहित्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य आहे साहित्य क्रमांक संच क्रमांक एक मधलं. बघा, यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा बॉक्स मिळालेला आहे. संच क्रमांक एक भाषा गाडी या साहित्याचं नाव आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक विद्यार्थ्यासमोर या साहित्य संचामधील साहित्य दिलेलं आहे. बघूया विद्यार्थी कशाप्रमाणे या साहित्याच्या गाड्या तयार करतात आणि त्या बरोबर करतात की नाही. प्रत्येकाला संधी मिळणार आहे, कुणीच कुणाला आपापसात बोलणार नाही. ज्याच्याजवळ मी येईल त्यांनी व्यवस्थित स्वतःचा परिचय करून द्यायचा आहे आणि स्वतःच्या साहित्याची मांडणी, त्याची गाडी योग्य पद्धतीनं तयार करायची आहे. आहे तयार सर्वजण? ओके, चला सुरुवात करूया. कमलेश्वर, परिचय दे बघा स्वतःचा.
नमस्कार, माझं नाव कमलेश्वर बाबूराव राठोड.
Very good. बघा, अतिशय चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं आणि उपयोगी असं साहित्य आपल्याला या ठिकाणी उपयोग या ठिकाणी मिळालेलं आहे. बघा, पहिलं जे साहित्य आहे ते आहे या ठिकाणी समानार्थी शब्दाचं. वाच काय आहे सुरुवात त्याची. बघा, विद्यार्थ्यांना या ठिकाणी लक्षात येणं गरजेचं आहे की या साहित्याची सुरुवात आपल्याला कशाने करायची आहे. सुरुवात कशाने करायची आहे? बाणाने. आणि शेवट कशाने करायचा आहे?
स्माईल.
स्माइलीने. हा, मग सांग आता वाच.
इमान बक्षीस.
आ हम्म
इमान इनाम. इनाम इनाम बक्षीस. गृह घर ग्रह सूर्यमालेतील गोल. प्रामाणिकपणा
प्रामाणिकपणा, इमान.
प्रामाणिकपणा इमान.
बघा, या ठिकाणी त्यांनी एकदम अचूक अशी गाडी तयार केलेली आहे. हा, आता दुसरी गाडी तयार कर. आता ही कशाची गाडी आहे रे?
आंबा.
एक वचन आणि एक वचनाची आहे की नाही? वाचून दाखव.
आंबा आंबे. कामगार कामगार. तारीख तारखा. भाकरी भाकऱ्या.
Very nice, clap for him.
त्यानंतर आता आपल्याला गाडी तयार करून दाखवणार आहे. परिचय द्या स्वतःचा.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर लोक जाधव.
रामेश्वर, दाखवा मग. बघा आता या ठिकाणी आपण जे विराम चिन्ह म्हणतो, सुंदर असं साहित्य आपल्याला या ठिकाणी विराम चिन्ह चिन्हांच्या ओळखीसाठी दिलेलं आहे. हा, व्हेरी नाईस. आता चिन्हावर बोट ठेव आणि ते चिन्ह कोणतंही सांग, वाचून दाखव. हा,
पूर्णविराम,
व्हेरी गुड. वाच बघा.
अर्धविराम,
हम्म
स्वल्पविराम,
हम्म प्रश्नचिन्ह,
प्रश्नचिन्ह, उद्गारण चिन्ह.
उद्गार चिन्ह. Very nice. हा, त्यानंतर
नमस्कार, माझं नाव यशराज मनोहर जाधव.
व्हेरी नाईस. करा गाडी तयार. सगळ्यांनी तयार राहायचंय. Very nice. हा, सागरातील
सागरातील किल किल्ला, दुर्ग, पाण्यातील ताण व
बघा तिथं बघ काय गाण्यातील तान आहे. गाण्यातील तान काय असते?
गाण्यातील
हम्म गाण्यातील तान असते लकेर. भाषण करणारा कोण असतो? वक्ता.
वक्ता,
आणि हिरव्या रंगाचं रत्न पाचू.
पाचू.
Very good. घाई नाही करायची, व्यवस्थित आरामाने करायचंय. आता बघा या ठिकाणी जोड शब्द दिलेले आहेत. Very good. गणगोत, व्यापार, उदीम, स्थिर स्थावर आणि व्रत वैकल्य. Very nice. हम्म
नमस्कार, माझे नाव दीपक बाबुराव राठोड.
हम्म व्हेरी गुड. करा तयार. Very good. बघा या ठिकाणी छान पद्धतीने त्यांनी गाडी तयार केलेली आहे. कृपण उधळ्या, धवल काळा, सोनुली मोठी, निस्तेज तेजस्वी. Very nice. दुसरी गाडी बनवा.
या ठिकाणी दुसरा आहे समूहदर्शक शब्द. ऊसाची मोळी, शाबास. फळांचा घोस, काजूची गाथन, द्राक्षांचा द्राक्षांची जाळी आहे का? द्राक्षांचा घड, व्हेरी नाईस. आणि करवंदाची जाळी. या ठिकाणी स्माइली ऐवजी प्रिंट मिस्टेकनी पुढे एक परत शब्द आलाय. Very good. हा, परिचय द्या स्वतःचा.
नमस्कार, माझं नाव Pratiksha Ravi Rathod.
Pratiksha Ravi Rathod. Very good, very nice, शाबास. बघा, घाम जिरवणे, कष्ट करणे, झुंबड उडणे, गर्दी होणे, घात करणे, नुकसान करणे, जोड मिळणे, मदत मिळणे. Very nice. दुसरी तयार करा. पुल्लिंगी स्त्रीलिंगी लिंग दिलेले आहेत बघा या ठिकाणी शब्द. कवी कवयित्री, बैल गाय, एडका मेंढी आणि उंट सांडणी. Very nice, clap clap. हा, चला परिचय.
नमस्कार नमस्कार, माझं नाव निशाणी जाधव.
हम्म Very good. सुरुवात बाणापासून. वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? या ठिकाणी पिल्लू दर्शक शब्द दिलेले आहेत बघा. वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात? काय म्हणतात रे, कुणाला माहितीये का?
बछडा.
वाघाचा असतो बछडा.
बछडा.
वाघाच्या पुढं बछडा लाव बघा, दोन नंबरला. हा, व्हेरी गुड. सिंहाचा काय असतो?
छावा.
छावा. शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात?
पार.
शेळीच्या पिल्लाला करडू.
करडू.
Very nice. आणि हरणीच्या पिल्लाला पाडस.
पाड.
Very good. आता बघा, हे जे साहित्य दिलेलं आहे आपल्याला ह्याचे उलट शब्द जोडायचे. सुरुवातीला आहे काटा, त्याचा उलट शब्द काय तयार होतो? टाका. Very good. मकाचा उलट काय होतो?
मकाचा उलट बघ आता, मकाचा उलट काय होतो? काम.
काम.
हम्म आता रूपाचा उलट पारू.
पारू.
हम्म राधाचा उलट धारा आणि गढीचा उलट शब्द ढीग. Very nice, clap clap.
नमस्कार, माझं नाव तनु जाधव जाधव.
Very nice. बघा या ठिकाणी आता शब्दचित्र गाडी दिलेली आहे. हा, व्हेरी नाईस. बघा या ठिकाणी पेरू शब्दाला तिनं पेरूचं चित्र लावलेलं आहे, चिकू शब्दाला चिकूचं चित्र जोडलेलं आहे. व्हेरी नाईस. आंबाला आंबा, केळीला केळी. Very good. सीताफळला सीताफळ आणि पपईला पपई. व्हेरी नाईस. हा,
नमस्कार नमस्कार, माझं नाव एस राज अनिल जाधव.
Very good. या ठिकाणी बघा समानार्थी शब्दाची ही गाडी आहे. माया समानार्थी शब्द धन दौलत, काळ मृत्यू, पण प्रतिज्ञा, तीर बाण. Very nice. दुसरी जोडा बघा, जेव्हा आपण विद्यार्थ्यांना चौदा खडी शिकवत असू तेव्हा हे साहित्य मुलांसाठी खूप फायदेशीर असणार आहे. या ठिकाणी आपल्याला चौदा खडी दिलेली आहे. ब ची चौदा खडी आहे. ब, बा, बी, बी, बू, बू, बे, बॅ, बै, बो, बॉ, बौ आणि बम, बहा. Very nice.
नमस्कार, माझं नाव निशा रामेश्वर चव्हाण.
बघा या ठिकाणी काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट तर खारीसारखा चपळ. व्हेरी नाईस. गाडी तिने पूर्ण केलेली आहे. चला नेक्स्ट. या ठिकाणी आपल्याला घरदर्शक शब्दांची गाडी देखील दिलेली आहे बघा. Very nice. चिमणीचं घरट. Very nice. कोळ्याचं जाळं, पोपटाची डोली, हत्तीचा अंबरखाना. Very nice. Clap clap.
नमस्कार, माझं नाव नेहा अनिल जाधव.
Very nice. आमच्या नेहाला आलेत. कशाची गाडी आली आहे?
विरुद्धार्थी शब्दांची गाडी आली आहे. कोरडे ओले, व्हेरी गुड. ज्ञान अज्ञान, व्हेरी नाईस. राजेशाही प्रजासत्ताक आणि गुलाम मुक्त, व्हेरी नाईस. दुसरी गाडी कशाची आहे तुला? बघा, जेव्हा आपण मुलांना चौदा खडी घेणार आहेत त्याची पुढची स्टेप जी आहे चौदा खडीची या ठिकाणी आपल्याला शब्दांची गाडी दिलेली आहे. प पकड, पापड, पितळ, पीक पुरण, पूल पेपर, पॅच पैज, पोशाख पॉकेट. पुढचा शब्द आणि व्हेरी नाईस पौष. बघा, अशा पद्धतीनं या आपल्या पेटीतल्या पहिल्या साहित्याचं आपण उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय छान पद्धतीनं हे साहित्य कसं वापरायचं हे देखील तुम्हाला प्रात्यक्षिक करून दिलेलं आहे. जर तुम्हाला आमच्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.